भारतरत्न इंदिरानगर बोरिंग बंद पडलेले हे काम समाजसेवक Bhimashankar Koli यांनी काम करून दिले आहे. मागील काही दिवसापासून 5 नंबर शाळेसमोरील बोर व शौचालय बोरिंग बंद होतं व शौचालय बंद अवस्थेत होतं, तरी Bhimashankar Koli यांना कळताच त्यांनी त्वरित बोरिंग रिपेरी करून व शौचालयाला स्वच्छता करून घेतले. यावेळी समाजसेवक Bhimashankar Koli, Shankar Aland, Somnath Nimbargi, Channappa Brishta, Dhanappa Gauri, Shravan More, Sunil Aale, Raghavendra Kapdekar आदी उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव Bhimashankar Koli, समाजसेवक. 5 नंबर शाळा गट्टीसमोर बोर बंद होतं, 15 दिवसा झालं. तर नागरिकांनी सांगितले तर बोर बंद आहे. तर नागरिकांची एक विनंती होती नैसर्गिक साहेबाला, आमची एक विनंती आहे होतं. नैसर्गिक साहेब गावाला जाऊनसुद्धा त्यांनी त्यांचे काम संपूर्ण करून दिले, त्यांचा आभार मानतो. जय हिंद.